जिल्हा परिषद शाळांची भौतिक सुविधासोबत गुणवत्ताही उत्तम, माननीय पालकमंत्री सुरेश खाडे. आज जिल्हा परिषद शाळा सावळी या ठिकाणी सांगली जिल्हा परिषदेच्या वतीने मोफत पाठ्यपुस्तक वितरण व मोफत गणवेश वितरण समारंभ सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय सुरेशभाऊ खाडे, सांगली लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार माननीय विशालदादा पाटील, सांगली जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे व शिक्षणाधिकारी मोहनराव गायकवाड इत्यादींच्या उपस्थितीमध्ये आयोजित केला होता. जिल्हा परिषद शाळा सावळी या ठिकाणी भव्य आणि दिव्य कार्यक्रमात इयत्ता पहिलीतील नवीन प्रवेशित बालकांचे प्रभात फेरी सजवलेल्या ट्रॅक्टरमधून सवाद्य लेझिम झांज हलगी पथकासह फेरी काढून शाळेत प्रथम प्रवेशित करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांचे व नवागतांचे बालकांचे शाळेतील विद्यार्थिनी व शिक्षिका यांनी आरती ओवाळून औक्षण केले. समारंभात नवागत प्रवेशित बालकांसह शाळेच्या सर्व विद्यार्थ्यांना चॉकलेटसह मिष्टान्न, जिलेबी व पुलाव भोजन देण्यात आले. तसेच मान्यवरांच्या हस्ते सांगली जिल्हा परिषदेच्या वतीने मोफत पाठ्यपुस्तके व मोफत गणवेश वाटप शुभारंभ करण्यात आला. इयत्ता सातवीतील विद्यार्थिनी कुमारी साईप्रिया सुभाष कांबळे हिने लिहिलेल्या कवितांची रांगोळी या काव्यसंग्रहाचे प्रकाशन उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आले. सदर प्रसंगी सांगली जिल्हा पालकमंत्री माननीय नामदार सुरेशभाऊ खाडे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हटलंय की जिल्हा परिषद शाळांची भौतिक सुविधा सोबतच गुणवत्ताही उत्तम आहे. इथून पुढे भविष्यामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळांच्या भौतिक गरजा व सोयी सुविधा अद्ययावत व परिपूर्ण करण्यात येतील व निधी कुठं कमी पडू दिला जाणार नाही असं म्हटलंय. सांगली लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान नवनिर्वाचित खासदार माननीय विशालदादा पाटील म्हणाले की सावळी गावचा विकास करत असताना जिल्हा परिषद शाळेसाठी माजी खासदार प्रकाशबापू पाटील यांनी फार मोठं योगदान दिलेलं आहे. वसंतदादा पाटील, प्रकाशबापू, आर आर आबा पाटील व माननीय सुरेशभाऊ खाडे जिल्हा परिषदेच्या शाळेमध्येच शिकून प्रशासनाचे उच्च पदापर्यंत पोहोचले आहेत. सध्या जिल्हा परिषद शाळांच्या मोठ्या प्रमाणामध्ये गुणवत्तेत व पटांमध्ये वाढ होत असल्याचं दिसून येत आहे. जिल्हा परिषद शाळांच्या विकासासाठी आम्ही पूर्णपणे सहकार्य करू व कटिबद्ध राहू असे गौरव उद्गार काढले. शाळांच्या गुणवत्ता वाढीसाठी जिल्हा परिषदेने गुणवत्ता वाढीसाठी घेतलेले विविध उपक्रम कसे पूर्ण होतील यासाठी आम्ही सर्व सहकार्य करू असे आश्वासन दिले. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय तृप्ती दोडमिसे आपल्या मनोगतामध्ये म्हणाल्या की इथून पुढे जिल्हा परिषद शाळांमध्ये गुणवत्ता वाढीसाठी शिक्षक कुठेही कमी असणार नाहीत.
याची दक्षता घेऊन पुरेपूर शिक्षक सांगली जिल्ह्यामध्ये नेण्याची व्यवस्था जिल्हा परिषद प्रशासनाने केली आहे. गुणवत्ता वाढीकडे लक्ष केंद्रित करण्याचं आवाहन केले. शालेय विद्यार्थी व शिक्षक यांच्या सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी, त्यांची लेखन कौशल्य विकासासाठी सांगली जिल्हा परिषदेने विविध उपक्रम हातामध्ये घेतलेले आहेत, त्याची कारवाई करत आहोत. सदर शाळेतील इयत्ता सातवीतील विद्यार्थिनी कुमारी साईप्रिया सुभाष कांबळे हिनं केलेल्या कवितांची रांगोळी या काव्यसंग्रहाबद्दल तिचे अभिनंदन व कौतुक केले. यावेळी जिल्हा परिषदचे प्राथमिक शिक्षणाधिकारी मोहनराव गायकवाड, मिरज पंचायत समितीचे माजी सभापती माननीय अण्णासाहेब कोरे, मिरज पंचायत समितीचे गट विकास अधिकारी मडके, प्रभारी गट शिक्षण अधिकारी मनीषा साळुंखे, शिक्षण विस्तार अधिकारी माननीय चिकलक्की साहेब, कुपवाड केंद्राचे प्रमुख शशिकांत माने, सावळी गावच्या सरपंच सन्मती गणे, उपसरपंच रोहित तांबडे, शिक्षण विस्तार अधिकारी व सर्व ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, अध्यक्षा शिल्पा मोरे व सर्व सदस्य इत्यादी मान्यवरांच्या उपस्थितीत गणवेश व पुस्तक वाटप करण्यात आले. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.